नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला 3 कप्प्यांची पर्स शिकवणार आहे. कापड आपण कुठेही न फाडता न कापता ही पर्स मी बनवली आहे. हे बघा, खूप सुंदर अशी 3 कप्प्यांची पर्स आहे. छान दिसते ना? चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, असं मी एक आहे ना साडीचा पीस घेतला आहे. काठपदराची साडी होती माझ्याकडे, थोडीशी खराब झाली ना, म्हणून मी त्याची आता बॅग बनवायला घेतली आहे. आणि आतमध्ये मी राईस बॅग लावली आणि खालनं परत अस्तर लावून घेतलं आहे. आता ह्याचं माप आहे बघा 17 इंच बाय 10 इंच. बाय 10 इंचाचा हा पीस घेतला मी आणि चारी बाजूनी शिवून घेतला आहे. आता ह्याला काय करायचं आहे, आपल्याला दोन्ही बाजूनी चेन लावायची आहे. आता ही चेनमध्ये मी रनर आधीच घालून घेतला आहे आणि आपल्याला ही अशी अखंड चेन इथे लावायची आहे अख्खी. म्हणजे हो का, इथे अशी शिवून घ्यायची आणि उलट करून वरनं इथनं एक दाब शिलाई मारायची. तशीच चेन अशी दुसरी चेन घेतली आणि ती ही दुसऱ्या बाजूला चेन लावायची आहे. ठीक आहे, असं दोन्ही बाजूला आपण चेन लावून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता मी चेन लावून घेतली आहे दोन्ही बाजूला. बघा, खालनं पण अशी वरनं अशी दाब शिलाई मारल्यामुळे ही चेन अशी खालनं व्यवस्थित बसलेली आहे. आता आपल्याला इथे बंद लावायचे आहेत. आता 2 बंद मी शिवून घेतलेले आहेत ऑलरेडी. ते हे बघा किती मापाचे आहेत बघा, 20 बाय 1 इंचाचे बंद आहेत हे बरं का. असे हे 2 बंद मी शिवून घेतले आहेत. आता बंद लावताना काय करायचं, हे जे एक्स्ट्राची जी आपली हे आहे ना हे चेन, ती तुम्ही कट करून घ्या किंवा नंतर कट केली तरी चालेल. ठीक आहे, बंद लावताना ना हे असं बरोबर मधोमध घ्यायचं. आता काय करायचंय, वरनं आपण 2 इंच खालती घेणार आहोत. म्हणजे हे असं बरोबर मधोमध घेतलं ना, हे 2 इंच असं खालती घेणार आहोत. 2 इंच खालती घेतल्यावर इथून परत 2 इंच घ्यायचं आणि इकडनं पण 2 इंच. बघा, असेच मार्किंग आपल्याला ह्या बाजूला पण करून घ्यायचे आहे. आणि आता हे बंद कसे लावायचे का, एक असं दुमडायचं असं छोटंसं आणि इकडनं असं एक चौकोन शिवून घ्यायचा. परत हे थोडंसं असं दुमडायचं एक अर्धा इंचावर आणि इथं असं एक हा चौकोन शिवून घ्यायचा. अशा पद्धतीने तिथे त्या बाजूला पण आपण बंद लावून घेणार आहे. इथे असं हे चौकोन घ्यायचं बरं का शिवून बंदाला. ठीक आहे, अशा प्रकारे दोन्ही बाजूला बंद लावून घ्यायचे. हे दोन्ही बंद शिवून घेतलेले आहेत बरं का. तुम्ही नंतर हे खडूचं चॉकचं पुसून घ्या. बघा, हे असे दोन बंद शिवून घेतलेले आहेत दोन्ही बाजूला. ठीक आहे, आता आपल्याला खालती परत अजून एक अस्तर लावायचं आहे. आता त्याच कलरचं मी अस्तर घेतलं आहे. आता काय करायचं आपल्याला, हे अस्तर आहे ना, ही जी चेन आहे ना, हो का, ह्या चेनीला इथून शिवायचं असं, इकडनं आणि ह्या चेनीला इथे असं हे चारी बाजूने आपल्याला अस्तर शिवून घ्यायचं आहे. हो का, इथे असं ठेवून ह्या चेनीकडनं असं हे चारी बाजूने अस्तर शिवून घ्यायचं आहे. आणि बाकीचं उरलेलं कापड तुम्ही कट करून घ्या. ह्या चैनीला शिवायचं आहे बरं का. का चैनीचा हा जो दुसरा भाग आहे ना, इथून हे आपल्याला अस्तर शिवून घ्यायचं आहे. ठीक आहे, आता अस्तर पण माझं शिवून झालं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, ही पाठीमागची बाजू आहे. हो का. आता काय करायचं, हे असं बरोबर पूर्ण पण बघा तुम्ही, मी चैनीला बरोबर असं शिवून घेतलेलं आहे बरं का हे अस्तर. आता काय करायचं, हे असं मधोमध दुमडायचं आणि इथून आहे ना बरोबर मधून एक शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपले हे दोन कप्पे तयार होतील. आता मी काय केलंय बघा, आता नीट लक्ष द्या तुम्ही. आता एक चेन घेतली परत मी ह्याच मापाची, ह्याच्यापेक्षा थोडी मोठी घेतली, नंतर आपण कट करणार आहोत. आता ही चेन उघडायची. ही उघडली ना की अशी इथनं ह्या चेनीवर ही ठेवून हिथं अशी चेन, हिथं एक चेन आणि त्याची दुसरी बाजू दुसऱ्या चेनीला शिवून घ्यायची आहे बरं का. आणि वरती असं हो का, ह्या चेनीला असं ठेवायचं इथे आणि इथे शिवून घ्यायची आणि मग अशी सरळ करून इथे दाब शिलाई मारून घ्यायची. ह्या बाजूला एक आणि ह्या बाजूला एक अशा दोन हे चैनी शिवून घ्यायची आहेत. आता ही एकच चैन आहे, त्याची मी उलगडून हे दोन केल्यात. ह्याप्रमाणे नाही लावायचे आपल्याला. इथं चैनीचा अर्धा भाग आणि अर्धा भाग ह्या बाजूला शिवून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने मी ही चैनीला चैन शिवून घेतली आहे. हो का, दोन्ही बाजूला. आता इथं आपली ही शिलाई दिसते ना, आता ही असं म्हणजे एकदम व्यवस्थित दिसण्यासाठी बघा मी काय करणार आहे. मी ना एक अशी पट्टी घेतली आहे आणि त्याची ना अशी छोट्या साईजमध्ये अशी पायपिंग करून आहे ना, ही पायपिंग मी अशी ह्या शिलाईवर ठेवून ही अशी शिवून घेणार आहे इथून ते इथपर्यंत. ठीक आहे, असं दोन्ही बाजूनी पण शिवून घेणार आहे पायपिंग करून. हो का, आता अशा पद्धतीने मी इथे ही पायपिंग करून घेतलेली आहे.
आता काय करायचं, मी असे हे दोन पीस घेतलेत 8 इंच बाय 3 इंच, 8 बाय 3 इंचाचे दोन पीस मी घेतलेले आहेत. ठीक आहे. आता ह्याचं काय करायचं, ह्याचं असं हे पण मी वरनं हे असं काठाचा भाग लावलाय ना, आतमधनं अस्तर घेतलंय. आता ह्याचं आपल्याला बरोबर असं मधोमध हे करून इथे थोडासा असं चौकोन कट करायचं. ह्याचं पण बरोबर मधोमध हे करायचं आणि थोडासा चौकोन कट करायचा. आता ही पर्सचं पण आहे ना, आधी पहिले ह्याला आपण रनर घालून घेणार आहोत. आणि रनर घालून झालं की इथे पण बरोबर मधोमध आहे ना हे असं कट करून घ्यायचं दोन्ही बाजूचं. ठीक आहे. आणि मग आहे ना आपण हे इथे असं शिवून घेणार आहोत. हे असं इथे शिवायचं. हे हे इथे शिवलं, हे शिवलं की मग हे असं इकडे शिवून घ्यायचं. वरती वरच्या बाजूला हे हो का, हे असं शिवायचं आणि मग हे इकडं असं शिवून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे हे मी शिवून घेतलेलं आहे बरं का. इथे हे चैनीला आता काय करणार आहे, आता इथे ह्याला आहे ना सगळ्या बाजूने मी अशी पायपिंग करून घेणार आहे. ठीक आहे, म्हणजे एकदम आतमध्ये पण आपली पर्स एकदम छान दिसेल. बघ आता पायपिंग करून झाली माझी सगळ्या बाजूने. आता आपण आहे ना ही पर्स सरळ करूया. ठीक आहे. बघ आता तुम्ही बघू शकता अशी 3 कप्प्याची माझी ही पर्स तयार झाली आहे. बघा हा एक कप्पा, 1, 2 आणि 3. कापड कुठेही न कापता आपण ही पर्स बनवली आहे. खूप सुंदर अशी दिसते ही पर्स आणि शिवायला पण खूप सोपी आहे. चला तर मग कशी वाटली माझी पर्स, आवडली ना? चला तर मग व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.